खरं तर आमची मागणी नेहमीप्रमाणे एखादी झोपडपट्टी जेव्हा तुटते, या तोडायच्या आधी जर शासनाचा कुठलाही प्रकल्प त्या ठिकाणी राबवत असेल शासन, तर आमची मागणी हीच असेल की प्र- त्या लोकांनाचं पुनर्वसन जे आहे ते अधिकृत जमिनीवरती झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि ज्या संबंधित अधिकाऱ्याने पुनर्वसन न करता ह्या आदिवासी बांधवांच्या झोपड्या तोडल्या, त्या अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. खरं तर आमदार साहेबांबद्दल मी या ठिकाणी बोलणार नाही. आमदार साहेबांनी भर त्या सभेमध्ये स्वतःला जाळून घेईन असं ते म्हणाले होते की जर आदिवासी बांधवांची घरं त्या ठिकाणी तोडली तर प्रशांत ठाकूर पनवेलचे आमदार हे जाळून घेतील असं म्हणले होते. असो, परंतु ह्या आदिवासी बांधवांच्या पाठीमागे हे स्वतःच आज या ठिकाणी लढतायत. महेश बालदी ज्यांच्या क्षेत्रामध्ये ही ही लोक येतात, महेश बालदी एका प्रचारादरम्यान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बोलले होते की आदिवासी समाजाचा आराखडा आमच्याकडे आहे, आदिवासी घरा समाजाची जी घरं तुटकी मोटकी ती मी बांधून देईन. पण आज या लोकांना सिडकोने एक ब्रिटिश जसं जुलूम जुलम जुलूम लोकांची जसं करतं तसं ही कारवाई या ठिकाणी केलंय. या कारवाईचा तुमच्या माध्यमातून मी सिडको प्रशासनाचा जाहीर या ठिकाणी निषेध करतो. तसेच अजून एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून देतो, हे संबंधित प्रकरण मी ह्युमन राईट्स कमिशनकडे मी या ठिकाणी पत्राद्वारे त्यांना ऑनलाईन कंप्लेंट फाईल केलेली आहे. सीपी, सिडको आणि संबंधित जेवढे काही इकडे प्रशासकीय व्यवस्था आहे त्यांना सर्वांना पत्र देऊन निदर्शनास आणून दिलेलं आहे की आज जर आम्हाला या ठिकाणी जर वेळ दिली नाही तर आम्ही भविष्यात आमची भूमिका स्पष्ट करू. आणि ह्या आदिवासी बांधवांना म्हणजे भारताच्या संविधानामध्ये खरं तर ही मुलगी बघा, ती म्हणते मुख्यमंत्री काका सिडको माझं सिडकोने माझं घर तोडलं, म्हणजे मुलांच्या शाळा त्या ठिकाणी सुरू होत्या, परीक्षा सुरू होत्या आणि ऐन परीक्षेच्या वेळी सुप्रीम कोर्ट खऱ्या अर्थाने सांगतं की राईट टू शेल्टर हा फंडामेंटल राईट्स आहे संविधानामध्ये, परंतु ह्या लोकांना या देशाचा नागरिक हे संविधान ही लोक जर समजत नसतील तर यांनी जाहीर करून टाका की आदिवासी समाज या देशाचा नागरिक नाही हे सांगून टाका ना. म्हणजे तुम्ही आमच्या जेवढी कारवाई कराल तेवढी आम्ही सहन करू. अजून काय सांगू शकतो?